बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक दुसरं घेऊन मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज सज्ज होत आहेत. पहिल्या ओव्हरमध्ये केवळ आणि केवळ चार धावा ज्या आशिष मैदानाच्या आतमध्ये खर्च करताना पाहायला मिळालेत. षटक दुसरं दिलेश गायकवाड. पुन्हा एकदा रॉकी राजावत, सुंदर फटका. पॉइंट मध्ये आपण पाहतोय चेंडू फील्ड केला गेलाय. एक धाव या चेंडूवरती येईल. या एका धावेनं संघाचा धावफलक पुढे जाईल. पाच धावा बिनागड्याच्या मोबदल्यामध्ये. थोडीशी संथ आणि सावध सुरुवात जी आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली अतिश कुंभार आणि रॉकी राजावत या जोडीकडून. पहिल्या ओव्हरमध्ये अतिश दोन चेंडू खेळले तर रॉकी चार चेंडू पहिल्या षटकामध्ये खेळले. दिलेश गायकवाड उजव्या हातानं ओव्हर the विकेटचा मारा. पुन्हा एकदा फॉलो थ्रू मध्ये चेंडू सुरेख पद्धतीनं फील्ड केला गेलाय. मैदानाच्या आतमध्ये डॉट बॉल येईल. आतापर्यंत या डावातील जर पाहिलं तर आठ चेंडू फेकले गेलेत. केवळ आणि केवळ पाच धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये. यावेळेसचा चेंडू मात्र खराब. पंचांचा इशारा व्हाईट बॉल. एक अतिरिक्त धाव धावफलकावरती जरूर वाढ करून जाणार आहे. सहा धावा मैदानामध्ये बिनागड्याच्या मोबदल्यामध्ये. यावेळेस मात्र आतिश कुंभार बिग हिट करेल. संघर्षाचा शंखनाद करणारा खणखणीत षटकार.
बघ बघ अग सखी कसं.
बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये बारा धावा मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा यावेळेस मात्र फुल टॉस बॉल. मिड ऑफचा फिल्डर शरद गायकवाड चेंडूला कव्हर करतात. तिसऱ्या पंचांची मदत घेतली जाईल. बीमर आहे की नाही हे मात्र तिसरे पंच चेक करून निर्णय आपल्यापर्यंत पोहोचवतील. मैदानामध्ये काय डिसिजन तिसऱ्या पंचांचा येईल. तिसरे पंच कळवत आहेत फेअर डिलिव्हरी. व्हाईट बॉल पंच मैदानामध्ये कळवत आहेत. त्यावेळेचा चेंडू पुन्हा एकदा रॉकी राजावत त्यांच्या बॅटमधून थर्टी यार्ड सर्कलच्या आतमध्ये खेळलेला हा फटका, सिंगल धाव या चेंडूवरती येते. पंधरा धावा बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक दोन मध्ये निलेश गायकवाड, एक षटकार जरूर आतिशच्या बॅटमधून आला. शेवटचा बॉल आणि शेवटच्या बॉल वरती निश्चितच Atish Kumbhar पुन्हा एकदा षटकाराची मोहर लावली. चेंडू जातोय डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
Hello check, hello check. बारा चेंडूंचा डाव संपला गेलाय. धावफलकावरती धावा आहेत त्या बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये एकवीस धावा. सतरा धावा निलेश गायकवाड यांच्या षटकामध्ये मैदानामध्ये खर्च झाल्यात. पहिल्या षटकामध्ये आपण जर पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये केवळ चार धावा होत्या. तदनंतर मात्र आपण पाहतोय एक धाव मैदानाच्या आतमध्ये या चेंडूवरती येते. एका धावेनं संघाचा धावफलक पुढे जाईल. बावीस धावा मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा आतिश कुंभार बिग हिट, चेंडू थेट out of the park. Big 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 sixer चेरन. षटकारानं धावफलकावरती आपण पाहतोय मैदानामध्ये अठ्ठावीस धावा ज्या बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये आहेत. पहिल्या षटकामध्ये जरूर थोडीशी सावध आणि संत सुरुवात झाली, परंतु मैदानामध्ये आतिश कुंभार तो आपल्या अनोख्या अंदाजामध्ये पुन्हा एकदा फटकेबाजी करताना पाहायला मिळतोय. एक धाव या चेंडूवरती.
परत एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहतोय जमिनीलगत समांतर खेळलेला फटका, सिंगल धाव, धावफलकावरती तीस धावा मैदानाच्या आतमध्ये. फुलटॉस बॉल यावेळेस मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा इथे क्षेत्ररक्षक बाळा सुखी मैदानामध्ये होते आणि तदनंतर चेंडू पुन्हा एकदा सीमारेषेच्या बाहेर, चौकार.
बघ बघ अग सखी कसं.
पुन्हा एकदा फुलटॉस बॉल, यावेळेस देखील सुंदररित्या ड्राईव्ह केलेला फटका. लॉंग ऑफ मध्ये यावेळेस मात्र बाळा चेंडूला अडवत आहेत. एक सिंगल धाव या चेंडूवरती येते. तीन षटकांचा खेळ संपलाय. धावफलकावरती धावा आहेत त्या पस्तीस बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये. यानंतर होणारा सामन्याचा टॉस आपण करणार आहोत. विनंती असणार आहे रुटमलनाथ क्रिकेट क्लब लवळे आणि त्यांच्या विरोधामध्ये रणजिताबा कलाटे स्पोर्ट फाउंडेशन वाकड या दोन संघांमध्ये यानंतरची होणारी लढत आपण पाहणार आहोत. विनंती आहे टॉस साठी यायचे.
षटक क्रमांक चार साठी मैदानामध्ये शरद गायकवाड गोलंदाजीच्या मार्कवरती येत आहेत. अतिश यावेळेस फटका फसलाय, कुणाल थोडासा दूरवरती राहिलाय. मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा एक धाव या चेंडूवरती येते. छत्तीस धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये बिना गड्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतो रॉकी राजावत जे स्ट्रायकर एंडला आहेत. यावेळेस रॉकी पुन्हा एकदा मैदानामध्ये चेंडू कट करतायत. केवळ एक सिंगल या चेंडूवरती. दहा चेंडू रॉकी राजावत खेळलेत, फक्त आणि फक्त आठ धावा त्यांच्या बॅटमधून येताना पाहायला मिळाल्यात. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय एका बाजूने अतिश कुंभार जे अकरा चेंडू सत्तावीस धावांवरती खेळतायत. पुन्हा एकदा यावेळेस मात्र निलेश गायकवाड चेंडूच्या खाली. साधा सोपा सुलभ झेल निसटलाय. दोन धावा पुन्हा एकदा मिळतायत. यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये बॅटची कडा, फलंदाज आतिश कुंभार बाद.
ए, तुझ्या कितीच यायचं, तुला चोरून पाहायचं, का टेन्शन मी घ्यायचं, का कुणाला द्यायचं? तुझ्या वाचून मला सोडून तुला कसं मी जगीन ग? तुझं माझं लगीन ग.